देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
योगी पवन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही. प्रस्तुत प्राप्त वेळी प्राप्त प्रसंगी भगवंताच्या सेवेसाठी नवे नवे तुम्हा श्रोतुमार्गांच्या सेवेसाठी निवडलेला अभंग जगातील सर्वात श्रेष्ठ असणारे संत ज्ञानोबाराय आणि ह्या सर्व ज्ञानोबारायांच्या आधिपत्याखाली त्यांच्या परमशिष्य महिला संतांमध्ये ज्यांना अग्रगण्य मानलं जातं, ज्ञानाचा नंदादीप जिच्या जवळ होता अशी ज्ञानाची मुक्ताई. आणि या मुक्ताई महाराजांचा माऊलींसाठी ताटी उघडण्यासाठी जी विनंती केली होती, नवे नवे विनंतीपर उपदेश माऊली महाविष्णू ज्ञानोबारायांना आमच्या चिमुरड्या मुक्ताईने केला. अशा श्रेष्ठ असणाऱ्या मुक्ताबाई यांनी गायलेला हा गोड असा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संत श्रेष्ठ मुक्ताबाई महाराज प्रस्तुत अभंगामध्ये योग्यांची माऊली ज्ञानाचा अधिकार असणारे ज्ञानसंपन्न ज्ञानोबाराय यांना उपदेश करतात. अधिकाराने माऊली महाविष्णू ज्ञानोबारायांपेक्षा मुक्ताई लहान आहे, पण तरी सुद्धा योग्यांच्या माऊलींना उपदेश करावा एवढी गरज का भासावी? तर त्या काळामध्ये अतिशय वाईट परिस्थितीमध्ये ज्ञानोबाराय आणि चौघेही भावंड अर्थात राहत होते. आणि अशा वाईट परिस्थितीमध्ये समाजाने ज्या ज्ञानोबारायांना, निवृत्तीदादांना, सोपान काकाला आणि मुक्ताईला ज्या संतांना वाळीत टाकलं होतं, अशा निर्दयी समाजाने ज्या ज्ञानोबारायांना अतिशय वाईट बोलून नवे नवे चिखलफेक ज्ञानोबारायांवरती करावी, नवे नवे आमच्या मुक्ताईला मारावं, भिक्षाटन करण्यासाठी आमची संत मंडळी जायची तर त्यांना भिक्षा नाही द्यायची, आणि त्यांच्यासाठी त्या ज्ञानोबारायांनी समाजासाठी समाजकार्य केलं, ज्ञानाची उघड करून ठेवलं सर्व ज्ञान. पण तरी सुद्धा अशा संत ज्ञानोबारायांना सुद्धा एक वेळेला त्या संतांनी नवे नवे आपण त्या लोकांना खट अशी लोक म्हणू, कटकारस्थान करणारी त्या समाजामध्ये ज्ञानोबाराय वावरत असताना कोणत्याही प्रकारचा राग ज्ञानोबारायांना कधीच येत नव्हता. पण काय असावं, माणसाची कुठेतरी एक कॅपॅसिटी असते, नवे नवे एक मर्यादा असते, त्या मर्यादेच्या पलीकडे गेल्यानंतर माणसाला कधीही त्या ठिकाणी त्याचा क्रोध आवरत नाही. माणूस खूप सहन करतो, सहन करण्याची एक मर्यादा ओलांडल्यानंतर ज्ञानोबाराय सांगतात आता या समाजाचा त्रास मला सहन होत नाही, फार प्रचंड त्रास हा समाज मला देतोय, नवे नवे आम्हा चौघा भावंडांनाही देतोय, आता हा त्रास मला अनावर झालाय. आणि अनावर झालेल्या त्रासापासून ज्ञानोबाराय चिडले आणि चिडल्यानंतर ज्ञानोबारायांना त्या ठिकाणी भिक्षाटन करण्यासाठी ज्ञानोबाराय गेले, पण त्या भिक्षेमध्ये, त्या झोळीमध्ये त्यांच्या नवे नवे अन्न टाकावं, त्या लोकांनी तिथे शेण टाकावं, चिखल फेकावा, अशा दुधई समाजामध्ये ज्ञानोबारायांनी तिरस्कार केला. झोळी तिथेच टाकून दिली. आमचे ज्ञानोबाराय त्यांच्या कुटियामध्ये गेले. कुटियामध्ये म्हणजे ताटीमध्ये गेले आणि ताटीमध्ये गेल्यानंतर ज्ञानोबारायांनी ताटी लावून घेतली आणि योग समाधीला बसले. ज्ञानोबाराय समाधीला बसल्यानंतर ज्ञानोबाराय कुठे आहे? संध्याकाळची वेळ झाली, माझा ज्ञाना का आला नाही असं निवृत्ती दादा विचारतायत सोपान काकांना. अहो दादा, माऊली तर कुठं दिसत नाही, संध्याकाळची वेळ झाली, माऊली का आले नाही याची विचारपूस चालू झाली. सगळेजण चारही चार तीनही भावंड तिन्ही दिशेला बघू लागले, पण माझा ज्ञानदादा कुठे दिसत नव्हता. सगळ्या ठिकाणी ज्ञानोबारायांना पाहिलं, पण फक्त ज्ञानोबारायांचा पत्ता एकाच व्यक्तीला माहिती होता, ती म्हणजे आमची मुक्ताबाई. आणि ह्या मुक्ताबाईने त्या ठिकाणी ज्ञानोबाराय कुठे आहे मला माहिती आहे, माझा दादा कुठे लपलाय हे मला ठाऊक आहे, म्हणून मुक्ताई महाराज त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्ञानोबाराय समाधीस्थ, त्या योग्यांची माऊली जिथे योग साधनेला बसली होती त्या समाधी स्थानावरती माझ्या मुक्ताई गेल्या. बघितलं, ताटीचा दरवाजा आतमधून लावलेला आहे आणि आता ताटीचा दरवाजा आतमधून लावला आहे, दरवाजा वाजवला पण ज्ञानोबारायांनी दरवाजा उघडला नाही. त्या मुक्ताबाईने एक युक्ती केली. ज्या ताटीमध्ये ज्ञानोबाराय बसले होते ना, त्या ताटी म्हणजे आजकालच्या भिंतीचं घर नव्हते, ते कारव्यांचं घर होतं. त्या फटीमधून ज्ञानोबाराय दिसले आणि त्या फटीमधून त्या ठिकाणी आमच्या मुक्ताबाईने ज्ञानदादांना आवाज दिला, दादा अरे तू तर फार ज्ञानी आहेत, या नास्तिक समाजाकडे तू लक्ष करणार नाही किंवा त्यांच्या बोलण्याकडे तू दुर्लक्ष कर आणि आमच्यासाठी तू बाहेर ये. तू योग्यांची माऊली आहे, साधकाचा मायबाप आहे, चक्रवर्ती भगवान महाविष्णूचा तू अवतार आहे आणि असा तू ज्ञान संपन्न ज्याने ज्ञानदेवाने ज्ञानेश्वरी लिहिली. दादा तू अमृत अनुभव सांगितला, दादा तू नाना प्रकारचे ग्रंथ सांगितले, जगाला अज्ञानातून ज्ञानापर्यंत नेणारा तू दिवा आहे, जगाला अंधकारातून उजेडाकडे नेणारा दादा तू आहे आणि तू आज ताटी लावून घेतली आहे तर आता ह्या जगाकडे कोण बघणार दादा, तू एकदा ताटी उघड. मग आमच्या मुक्ताई म्हणतात, दादा ही जी ताटी लावली आहे ना तू आणि तुझा आतमध्ये बसलाय ना तू कोण आहे माहिती का? योगी हा पावन मनाचा आहे. योग्याच्या अंतःकरणामध्ये त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची वासना, प्रेम, अहंकार किंवा त्या ठिकाणी समोरच्या व्यक्तीने आम्हाला सन्मान द्यावा ही भावना नसते. या नाम योगी असतं दादा. चिमुरड्या मुक्ताईने ज्ञानदादांना उपदेश करावा का अशी वेळ आली? कारण माहिती होतं समाजामध्ये स्त्रियांना त्या ठिकाणी पुढे जाऊन आणखी प्रोत्साहन भेटेल, नवे नवे स्त्रियांना त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पुढे जाऊन आम्हाला स्त्रियांचंही ऐकावं लागेल. नवे नवे प्रत्येक कार्यामध्ये पुरुष हा श्रेष्ठ असतोच, पण प्रत्येक कार्यामध्ये जसा पुरुष श्रेष्ठ असतो तसं प्रत्येक क्षेत्रामध्ये ही महिला सुद्धा श्रेष्ठ असावी. मग संत कार्यामध्ये महिलांनी का मागं राहावं म्हणून ज्ञानोबारायांनी मुक्ताईला त्या ठिकाणी अधिकार संपन्न करून द्यावं म्हणून ताटीचा दरवाजा लावला. एक अंग असं आहे की मुक्ताईचा अधिकार वाढवावा म्हणून ज्ञानोबारायांनी ताटी लावली. आणि एक अर्थ असा आहे, मुक्ताबाईचा अधिकार समाजासमोर ठेवत असताना माझ्या मुक्ताई जरी लहान असल्या पण त्यांचं ज्ञान जर बघायला गेलं तर संपूर्ण विश्वाला व्यापून टाकू शकतं, एवढं ज्ञान त्या ठिकाणी आमच्या मुक्ताईचं आहे.
माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांना ताटी लावली. आता मुक्ताईने बघितलंय, दादा आता तू ताटी उघड बरं. मुक्ताई चिडल्या. आधी मायेने त्या ठिकाणी ज्ञानोबारायांना सांगितलं, पण त्या ठिकाणी दादा उघडायला तयार नाहीये ताटी. पण त्या ठिकाणी मुक्ताई म्हणतात, देवा तू मायेने ऐकत नाही, प्रेमाने ऐकत नाही, आता काय करावं. मग न राहून मुक्ताबाईने त्या ठिकाणी ज्ञानदादांना उपदेश केला, दादा योगी हा पावन मनाचा असतो, शुद्ध अंतःकरणाचा असतो आणि शुद्ध अंतःकरणाच्या योग्याने त्या ठिकाणी महाराज ताटी लावू नाही. योग्याचं जीवन हे कितीही समाजाने त्रास दिला तरी ते उदरात घ्यायचं असतं, असं त्या ठिकाणी राग भरून ताटी लावायची नसते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अनंत अपराध जरी समाजाने आपल्यावरती केले ना दादा, तरी सुद्धा ते अपराध आपल्या उदरामध्ये घालून या समाजाला प्रेम द्यायचंय आणि ह्या समाजाला प्रेम दिल्यानंतर समाज सुद्धा आपल्याला प्रेम देईल. एका अर्थाने विचार केला ना, समोरच्याला आपण जे देतो ते समाज आपल्याला देत असतो. एखाद्या ठिकाणी ज्ञानोबाराय म्हणू शकतात की बाबा रे, मी जर समाजाला ज्ञान देतोय पण समाज जर माझा त्या ठिकाणी बहिष्कार करतोय, समाज जर मला वाळीत टाकतोय, तर मी या समाजासाठी काय करू? तर तुम्हा आम्हाला जर असा प्रसंग आला तर तुम्ही आम्ही काय करू? जाऊ दे, आपला समाज ऐकत नाही, आपण कशाला त्यांच्या भानगडीत पडायचं, आपण आपला स्वतंत्र विषय ठेवू, आता या समाजामध्ये यायचं नाही. पण ते संत होते महाराज, त्या संतांना असं करून चालत नव्हतं. नवे नवे संतांनी असं कधी केलं सुद्धा नाही. आणि मग संत काय करतात? माऊली महाविष्णू ज्ञानोबारायांना मुक्ताबाई म्हणतात, देवा संत म्हणजे काय रे? अनंत संत समाजाने अनंत त्रास दिल्यानंतर समाजासमोर एक चांगला आदर्श ठेवून जाणं हे संतांचं कर्तव्य आहे. नवे नवे मुक्ताबाई सांगतात, या समाजामध्ये वावरत असलेल्या प्रत्येक व्यक्तीने वन्ही म्हणजे अग्नीद्वारे जर समाजाने आपल्याकडे बघितलं किंवा समाज जर अग्नी झाला तर दादा तुला पाणी व्हावं लागेल. कारण समाजाला जर तुम्ही अग्निरूपी समाजाला अग्नीनेच त्या ठिकाणी शांत करू पाहता तर शांत होणार नाही. मला सांगा, सगळ्यांनी जर अग्नी घेतला आणि आपल्याला जर अग्नी विझवायचा आहे तर आपल्याला काय घ्यावं लागेल? त्यासाठी पाणी घ्यावं लागेल. मुक्ताबाई म्हणतात, देवा तू जर अग्नीला म्हणजे समाजरूपी अग्नीला तुझ्या ज्ञानाच्या नवे नवे अहंकाराच्या अग्नीने जर विझवायचा प्रयत्न केला दादा, तर तो अग्नी होणार विझणार नाही. दादा तुला काय व्हावं लागेल? तर संती व्हावे पाणी. देवा तुला पाणी व्हावं लागेल दादा. आणि त्याच वेळेला ह्या समाजाचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे, नवे नवे संतांना वावरण्याचा जो दृष्टिकोन आहे तो दादा बदलेल. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.